हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक असा प्रोडक्ट जो तुम्हाला कुठेही जो तुम्हाला कुठेही लॉंग जर्नी असेल, जायचं असेल आणि मुलाबाळांसोबत जायचं असेल तर तो एकदम कम्फर्टेबल आहे. तर मी आज जे मागवलेलं आहे ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कारण मला दोन मुलं आहेत, एक छोटा बेबी आहे आणि एक तनू आहे, माझी दहा वर्षाची मुलगी आहे. सो आम्हाला कुठेही लॉंग जर्नीला जायचं असेल ना तर आम्हाला खूप टेन्शन येतं की गाडीतून मुलांना झोपायला वगैरे व्यवस्थित मिळत नाही आणि त्यासाठीच आम्ही एक मस्त कार बेड मागवलेला आहे. तो आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मी घेत मी तो कार बेड घेतलेला आहे, तो फ्लिपकार्टवरून ऑर्डर केलेला आहे. मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. तर मी आपण करूया पहिला अनबॉक्सिंग आणि तो कसा आपण यूज करू शकतो आपल्या मुलांसाठी कारमध्ये आणि त्या बेडमुळे पोरं किती एन्जॉय करतात हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटपर्यंत बघा. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण बघूया आणि अनबॉक्सिंग करूया आणि तो कार बेड कसा तयार होतो या पूर्ण व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर चला आपण बघूया आता आपला कार बेड कसा तयार होतो. सो हा आहे कार बेड आणि आता आपण अनबॉक्सिंग करूया त्याला. हे बघा, मी काढून ठेवलेलं आहे. आता फक्त याच्यामध्ये आपल्याला हवा ब्लो करायचा आहे आणि हे फुगवून घ्यायचं आहे, जेणेकरून कम्फर्टेबल आपला बेड तयार होईल. तर चला आपण पटकन ह्याला मशीन अटॅच करून हवा ब्लो करून घेऊया याच्यामध्ये. एक अगदी हार्डली एक दो एक मिनटामध्ये आपला बेड तयार होतो बघा. आता हा स्टँड आहे जो आपल्या सीटच्या लेवलमध्ये येतो, जेणेकरून आपल्याला याच्यावरती इझिली गादी टाकता येईल. आता ही गादी आहे वरची जी कारवरती आपण घालणार आहोत. आपण पहिला स्टँड फुगवून घेतला, आता ही गादी मी फुगवून घेते. याच्यामध्ये कलर तुम्हाला मिळतील. मी ब्लॅकमध्ये मागवला, जेणेकरून कसं पोरं काही पण खातात वगैरे किंवा सांडतात तर ते खराब नाही झालं पाहिजे, म्हणजे दिसलं नाही पाहिजे. त्यानुसार मी हा ब्लॅक कलरचा मागवला आहे. तर बघा, हा ब्लॅक कलरचा गादी मी या स्टँडवरती ठेवलेली आपल्या सीटवरती, बॅक सीटवरती. आणि त्याबरोबर दोन कुशनसुद्धा मला मिळाले आहेत. या कुशन पण मी आता फुगवून घेते आणि दोन कुशन त्यासोबतच मिळतात आपल्याला. तर आता कुशन वगैरे कुशन फुगवून घेते.
बघ, आपला कार बेड मस्त रेडी झालेला आहे आणि तक्षू एकदम कम्फर्टेबल झालेला आहे त्याच्यामध्ये. तनू पण मस्त इझिली आरामशीर झोपलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही हा कार बेड घेऊन कम्फर्टेबल कुठेही लॉंग जर्नी करू शकता मुलांसोबत आणि मुलंही इझिली एन्जॉय करतात आणि तुम्हालाही टेन्शन येत नाही. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा कार बेडचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि तुम्हालाही हा कार बेड मागवायचा असेल तर नक्की मला कमेंट करा, मी लिंक तुम्हाला शेअर करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.